Hello friends, kitchen queen रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. थंडीचे दिवस सुरू असल्यामुळे आपल्याला बाजारात हरभऱ्याचे ढाळे सहजरित्या मिळतात. याच ओल्या हरभऱ्याची आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये साधारणतः 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मी मोठ्याच कुटून घेतलेल्या आहेत, ते आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घेतल्यामुळे भाजीला छान अशी चव येते. लसणाचा जो खमंग स्वाद आहे तो भाजीमध्ये उतरतो, भाजी छान चविष्ट बनते. फोडणीमध्ये थोडासा हिंग घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर मी सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये हरभरे घालायचे आहेत. हरभरे आपल्याला तेलामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचे आहेत. तुम्ही सुरुवातीला एका साईडला हरभरे थोडेसे भाजूनही घेऊ शकता. मी इथे भाजून घेतलेले नाहीत म्हणून तेलामध्ये मी थोडा वेळासाठी परतून घेते. पाणी न घालता फोडणीमध्ये थोडेसे भाजून घेतले तर त्याची चव छान लागते. मी इथे 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही तो वापरत नसाल तर तुम्ही लाल तिखटही घालू शकता. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला जितक्या प्रमाणात रस्सा भाजी बनवायची आहे तितक्या प्रमाणात तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. मी साधारणतः 2 ग्लास त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. ओले हरभरे असल्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. ही हरभऱ्याची रस्सा भाजी बनवत असताना आपण कोणतेही वाटणातले मसाले घातलेले नाहीत म्हणून इथे भाजलेले शेंगदाण्याचं कूट 2 ते 3 चमचे घालायचं आहे. भाजीला उकळी आल्यानंतर आपल्याला मंद गॅसवरती ही भाजी शिजू द्यायची आहे. कोणताही पदार्थ किंवा कोणतीही भाजी आपण मंद गॅसवरती शिजवली तर त्या भाजीला चव अप्रतिम लागते. उकळी आल्यापासून साधारणतः 5 मिनिटे मंद गॅसवरती मी ही भाजी शिजू दिलेली आहे. हिरवे हरभऱ्याची भाजी बनवत असल्यामुळे जास्त वेळ लागलेला नाही. साधारणतः 5 मिनिटांमध्ये भाजी छान अशी शिजलेली आहे. इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ही भाजी तुम्ही भाकरी, भात, चपाती कशाबरोबरही खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. अशा पद्धतीने हरभऱ्याची रस्सा भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.